सध्याच्या घडीला बीड जिल्ह्यामध्ये फक्त एका जिल्ह्यालाच हादरवून सोडेल अशी नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडेल अशी घटना घडलेली पाहायला मिळाली. ती घटना म्हणजे एका चौदा वर्षाच्या आपल्याच पोटच्या मुलाचा खून करण्यात आला आणि हा खून केवळ याकरता करण्यात आला कारण त्या महिलेला लग्नानंतर बाह्यसंबंध अर्थात एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर ठेवण्यासाठी तो मुलगा अडथळा ठरू लागला होता. तर ही बाब अतिशय प्रचंड गंभीर आहे आणि ज्यावेळेस मुलाचा मृत्यू झाला त्यानंतर त्याचं शवविच्छेदन करण्यात आलं तर पोस्टमॉर्टममधून ह्या गोष्टी समोर आल्या की मुलाचा जो मृत्यू झालेला आहे तर तो आधी गळा दाबून त्याचा नाक श्वास अडवून झालेला आहे. मुलगा मुळात घरात बेशुद्ध अवस्थेत सापडला असताना त्याच्या वडिलांनी त्याला तुरंत हॉस्पिटलमध्ये नेलं, परंतु हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंत भरपूर उशीर झाला होता आणि त्याची डेथ ऑलरेडी झालेली पाहायला मिळाली होती. त्यानंतर त्याच्या शरीरामध्ये त्याला बेशुद्धीचं गुंगीचं औषध दिलेलं पण सापडण्यात आलं आणि ह्या सगळ्या गोष्टी सापडल्यानंतर ज्यावेळेस पोलिसांनी या केसची प्रकरणाची चौकशी सुरू करायला सुरुवात केली त्यावेळेस आजूबाजूंच्या एक दोन व्यक्तींच्या निरीक्षणामधून ही गोष्ट पुढे आली की ती महिला गेल्या एक वर्षापासून एका अज्ञात व्यक्तीला भेटत आहे किंवा तिचा नवरा घरी नसताना तो व्यक्ती तिच्याकडे येतो वगैरे या गोष्टींचा खुलासा शेजारच्यांकडून ज्यावेळेस करण्यात आला त्यावेळेस मग पोलिसांनी आपला इंगा दाखवत या गोष्टीचा पूर्णपणे पाठपुरावा केला आणि नंतर समजण्यात आलं की त्या चौदा वर्षाच्या मुलाचा जो खून करण्यात आला आहे तो त्याच महिलेकडून करण्यात आला आहे आणि तो केवळ याकरता करण्यात आला आहे की त्या ब स्त्रीला आणि तो जो कोणी व्यक्ती आहे बाह्य संबंधात असलेला तर या दोघांना फक्त रिलेशनशिप ठेवायला अडसर होतोय म्हणून. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे माणुसकी ही किती क्रूर लेवलला जाऊन पोहोचलेली आहे. हे अतिशय गंभीर प्रकरण आहे. तुम्हाला जर एवढंच सगळं करायचं होतं तर तुम्ही एकतर लीगल पद्धतीने डिवोर्स द्या त्या माणसाला, मुलाची जिम्मेदारी तुम्हाला सांभाळायची नसेल तर ती त्या नवऱ्याकडे द्या ॲटलिस्ट, आणि तुम्ही बाहेर पडा आणि तुम्ही दुसरं लग्न करा. परंतु तुम्ही जे काही हे असे माणुसकीला काळीमा फासणारे मार्ग निवडत आहात तर यामुळे कुठंतरी फार मोठ्या प्रश्नांचिन्ह उपस्थित होत असलेले पाहायला मिळत आहेत.